सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जैन ट्रेडर्स इलेक्ट्रिकल्स. सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल साहित्य होलसेल आणि रिटेल. अधिकृत विक्रेता अँकर, गोल्ड मेडल, कॉन्सेप्ट, ओरिवा तसेच लेग्रँड, सिरका, विप्रो, फिलिप्स LED lights आणि सर्व प्रकारचे फॅन्सी लाईट्स आणि फॅन. जैन ट्रेडर्स इलेक्ट्रिकल्स, आनंद मुथ्था, मोबाईल नंबर 9970911911 आणि अभय मुथ्था, मोबाईल नंबर 8793886411. ठिकाण शिवाजी चौक, मेन रोड, राहुरी, जिल्हा अहमदनगर.